S.M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
लिंगनूर तालुका मिरज येथील कैलास वीरभद्र चौधरी वय 45 यांनी कर्जबाजारी झाल्यामुळे राहत्या घरी कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या केली. ही घटना 30 जानेवारी रोजी घडली. या प्रकरणी अधिक माहिती अशी की कैलास वीरभद्र चौधरी सध्या राहणार लिंगनूर यांनी जमिनीच्या वादातून व कर्जबाजारी झाल्यामुळे व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग करून आत्महत्या केली. आत्महत्येस जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवर पोलिसांनी कारवाई करावी यासाठी काल राहत्या घरी कीटकनाशक औषध प्राशन करून आत्महत्या केली. कीटकनाशक पिल्यानंतर कैलास यास तातडीने मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. त्यांच्या पश्चात पत्नी असा परिवार आहे. जमिनीच्या वादातून व्हिडिओ रेकॉर्डिंग करून कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या करण्यात आली. गावातील जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवर पोलिसांनी तातडीने कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांच्या पत्नीनं केली आहे. या प्रकरणी काल रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित शिद्द यांनी सर्व माहिती घेऊन लवकरात लवकर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होईल असं सांगितलं आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे हवालदार संदीप शिंदे अधिक तपास करीत आहेत.